MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
राळेगाव येथे विद्युत सुरक्षा सप्ताह साजरा. महावितरणचा वीसवा वर्धापन दिन दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात आला. या वर्धापन दिनाचे औचित्य साधून एक ते सहा जून दोन हजार पंचवीस हा आठवडा शून्य अपघात महावितरण, शून्य अपघात महाराष्ट्र या संकल्पनेवर आधारित वर्धापन दिन व विद्युत सुरक्षा सप्ताह म्हणून राज्यभर साजरा करण्यात येत आहे. त्याला राळेगाव उपविभागही अपवाद नाही. त्यांनी हा सप्ताह मोठ्या उत्साहाने साजरा केला. सदर प्रसंगी त्यांनी अपघाताचे वाढते प्रमाण रोखण्यासाठी जनजागृती करण्यास सुरुवात केली असून महावितरणनेही कर्मचाऱ्यांच्या अपघाताचे प्रमाण कमी करण्यात यश मिळवले असले तरी नागरिकात लहान मुलांचे विद्युत अपघात वाढताना दिसत आहे. याच पार्श्वभूमीवर समाजात विद्युत सुरक्षाविषयी जनजागृती करून अपघाताचे प्रमाण कमी करण्याच्या उद्देशाने या सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. यावेळी राळेगाव वीज वितरण उपकेंद्राचे उपकार्यकारी अभियंता संतोष लोहे तथा आशिष नागपुरे, सहाय्यक अभियंता वडकी यांच्या मार्गदर्शनाखाली राळेगाव शहरात विद्युत सुरक्षा रॅली काढण्यात आली व लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मुलांना प्रोत्साहनपर बक्षीस सुद्धा देण्यात आले. त्याचबरोबर वडकी, कोसाडा इत्यादी गावांमध्ये नागरिकांच्या सभा घेऊन त्यांना मार्गदर्शन सुद्धा करण्यात आले. त्याचबरोबर विद्युत विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सुरक्षा शपथही घेतली. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता संजू शेळके कनिष्ठ लिपिक, अमोल मस्के प्रधान तंत्रज्ञ, कुमारी प्रियंका सातपुते तंत्रज्ञ व मोरेश्वर चव्हाण कनिष्ठ अभियंता झाडगाव व इतर कर्मचारी वर्गांनी कार्यक्रमासाठी मोलाचे योगदान दिले. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Ralegaon, Yavatmal.